हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत नवीन अशी एक रेसिपी शेअर करणार आहे, जी मी पण फर्स्ट टाईम ट्राय करते आता, आणि नक्कीच ह्याचा रिव्ह्यू चांगला असेल आणि नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. आणि मस्त असे स्पॉन्जी म्हणजे अगदी कापसासारखे होणारे दहीवडे कसे बनवतात, घरच्या घरी तुम्ही कसे बनवू शकाल अगदी सोप्या पद्धतीने, तर ती ट्रिक वापरणार आहे, सोपी अगदी पद्धत. तर त्यासाठी आता आपण पहिल्यांदा काय करूया, इथे एका पातेल्यामध्ये टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे. इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. ही मी 3 वाट्या उडदाची डाळ आपण आधी म्हणजे 5 ते 6 तास आधी भिजत टाकणार आहे. तर त्यासाठी मी काय केलं, 3 वाट्या ही उडदाची डाळ एका टोपामध्ये भिजत टाकली, मस्त अशी स्वच्छ धुवून घ्यायची. आणि ही मी बनवणार आहे दुसऱ्या दिवशी, त्यासाठी मी आधी रात्री ही भिजत टाकलेली आहे. तुम्ही जर संध्याकाळी बनवणार असाल तर सकाळी भिजत टाकायची. तर दुसऱ्या दिवशी आता म्हणजे ही डाळ मी भिजत ठेवलेली आहे. आणि त्याचबरोबर मी आता आपल्याला उद्या दहीवडे बनवणार आहे, तर त्यासाठी इथे आपल्याला दही पण लागणार आहे. तर घरच्या घरी पण मी दही इथे बनवलं आहे, म्हणजे थोडंसं म्हणजे विरजण टाकलं, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकलं दुधामध्ये. आता हे आपल्याला उद्यासाठी उपयोगाला येणार आहे, तर मी ते झाकून ठेवते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आता वाजलेले आहेत 8 वाजून 28 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण काय करणार आहे, ती डाळ चांगली भिजलेली आहे काय तर हे आपण चेक करणार आहे. इथे मस्त असं परफेक्ट आपलं दही पण रेडी झालेलं आहे, दही वड्यांसाठी लागणार थोडं आहे अजून घरी. आणि इथे जी उडदाची डाळ आपण भिजत टाकलेली, तर इथे बघू शकता एकाचे 2 तुकडे होत आहेत, म्हणजे ही डाळ परफेक्ट अशी भिजलेली आहे. तर ही आता मस्त स्वच्छ अशी 2-3 पाण्यामध्ये धुवून घेणार आहे, त्याच्यावरचे सगळे स्टार्च गेले पाहिजेत, म्हणजे जी काय असेल ते. तर त्यानंतर ह्याची मी मस्त अशी स्मूथ पेस्ट बनवून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून अगदी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची. तर ही इथे मस्त अशी पेस्ट बनवून झालेली आहे उडदाच्या डाळीची. तर आपण जसं की मेंदूवड्यासाठी बनवतो तर तीच पद्धत आहे. तर ती मी आता काय करणार आहे, त्याआधी पहिल्यांदा मी इथे चटणी बनवून घेणार आहे. हिरवी चटणी कशी बनवतात, तर हे इथे मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये 5-6 अशा मिरच्या घेतल्या कमी तिखट, त्यानंतर पुदिना घेतला आणि इथे थोडंसं थंड पाणी टाकलं आणि हे पण घेतलेलं आहे आपलं कोथिंबीर. तर थंड पाणी टाकायचं किंवा आईस क्यूब टाकल्यानंतर म्हणजे कलर त्याचा कसा ग्रीन राहतो. तर इथे मस्त अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे, एका साईडला मस्त अशी ठेवून देते. आणि जे बॅटर घेतलेलं होतं तर ते मी एका डब्यामध्ये परत काढून घेतलं. तर त्याच्यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे. तर हे सेंद्रिय मीठ आहे, म्हणजे सेंदा नमक मीठ असतं ना, तर ते आहे. तर हे आता मी मीठ घातलेलं आहे, तर ते इथे आता मस्त एका डायरेक्शनने इथे फिरवून घेणार आहे.
म्हणजे ह्याचा म्हणजे थिकनेस जरासा जाड येईल, तर त्यासाठी मी इथे मस्त असं इथे एकजीव करून घेते. सगळं मीठ जे आपण घातलेलं आहे तर ते सगळं एका पूर्ण बॅटरला लागेल असं मी इथे करून घेते. आणि अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि पावसाचे दिवस चालू असेल ना तर असं गरमागरम नाश्ता करायला कोणाला नाही आवडणार, तर सगळ्यांनाच आवडतो. तर आज म्हटलं सकाळी नाश्त्याला आपण आपलं हे बनवू दहीवडे. तर इथे मस्त असे दहीवड्याचं बॅटर पण रेडी झालेलं आहे. आता तुम्हाला बॅटर रेडी झालेलं आहे हे कसं चेक करायचं, तर हे इथे एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक ड्रॉप टाकून बघायचं आणि तो ड्रॉप वरच्यावर तरंगला तर समजायचं की बॅटर आपलं मस्त असं परफेक्ट दहीवड्यासाठी अगदी मस्त कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर इकडे एका बाजूला आता मी चटणी बनवून ठेवलेली आहे, ही ग्रीनवाली चटणी. तर इथे मस्त अशी ग्रीनवाली चटणी पण झालेली आहे. त्यानंतर आता जे दही लावलेलं होतं रात्री मी, तर त्याच्यामध्ये ते आता मस्त असं फेटून घेते. तर हे रात्री मी दही लावलेलं, तर ते इथे एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहे. आणि थोडंसं माझ्याकडे होतं आधीचं, म्हणजे थोडंसं घरी होतं दही, तर ते पण इथे शिल्लक आहे, तर ते पण घालून घेते. म्हणजे आता खूप सगळ्यांनाच नाश्त्यासाठी म्हणजे दही असेल, दहीवड्यामध्ये कसं जास्त दही असेल ना तर दहीवड्याची मजा एक नंबर असते, म्हणजे वेगळीच मजा येते जास्त दही टाकायचं. त्यानंतर साखर टाकून घ्यायची. इथे दही घेतलेलं आहे, अर्धा किलो तरी दही असेल हे, तर त्यामध्ये मी इथे साखर टाकून घेते. 3 चमचे साखर टाकलेली आहे आणि मस्त असं इथे फिरवून घ्यायचं आहे इथे. आणि थोडंसं थोडंसं पाणी टाकलं किंचित, तर त्यामुळे कसं थोडंसं तुम्हाला पातळ वाटते आणि काय प्रॉब्लेम नाही, कारण दहीवड्यांना आपल्याला असंच म्हणजे बॅटर लागतं दह्याचं. तर ते इथे मस्त तोपर्यंत असं कसं आतमधले साखर मेल्ट होईल, तर त्यासाठी मी इथे एक मस्त असं एका साईडला करून ठेवते. आपली चटणी पण रेडी झालेली आहे. म्हणजे तुम्ही हे जे मी तुम्हाला दाखवलेले सगळे प्रोसिजर आहेत त्यानुसार तुम्ही नक्की करून बघा. तर आता इकडे मी हे बॅटर रेडी झालेलं आहे. एका साईडला मी आता मस्त हे इकडे पाणी पण घेतलेलं आहे. म्हणजे आपण जे दहीवडे बनवणार आहे ते डिरेक्टली आपण नंतर इथे पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि इकडे मस्त अशी तेल पण गरम करायला ठेवलं मी कढईमध्ये, स्लो गॅसवरती. चांगले इथे तेल छान मस्त असं गरम झालेलं आहे. आणि आता आपण एक एक करून थोडं थोडं घेऊन इथे दहीवडे सोडून घेऊया. जसं की तुम्ही मेंदूवडे करतात, सॉरी मेदूवडे करतात, तर त्याच पद्धतीने आपण इथे करून घ्यायचे. छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आणि मंद आचेवरती तुम्ही इथे यांना चांगलं असं भाजून घ्यायचं. आणि त्याचा कलर आपण कसं मेदूवड्याचा कलर थोडासा असा वेगळा राहतो, तर ते तसं नाही, थोडंसं कलर ह्याचा व्हाईटच ठेवायचं, पण चांगले मंद आचेवरती तुम्ही भाजलात ना तर त्यामुळे कसं चांगलं हे होईल, चांगले लागतात. आणि इथे मस्त असे आपले इथे फ्राय करून झालेले आहेत दहीवडे. छोटे छोटे करायचे, कारण की ज्या वेळेला आपण दही टाकतो ना, म्हणजे जे दह्यामध्ये टाकतो किंवा दही याच्यावरती टाकायचं त्यावेळेला छोटे छोटे असले की नाही की जरासं सगळ्याला दही लागतं चांगलं आणि मस्त अशी टेस्ट येते. तर आणि पावसाळा पण चालू झालेला आहे आता आणि असेच नवनवीन म्हणजे कसं भजीचे प्रकार किंवा असं काहीतरी गरम गरम खाण्याची इच्छा होते तर सकाळचं तुम्ही नाश्त्याला हे बनवू शकतात किंवा संध्याकाळी तुम्ही बनवू शकतात. तर हे असं झटपट असे आहेत आणि अगदीच कमी साहित्यामध्ये डाळ चांगली भिजलेली असेल की जास्त वेळ नाही लागणार. आणि हे इथे मस्त असे आपले रेडी झालेले ह्या कलरमध्ये बघू शकतात, थोडंसं गोल्डन आणि ब्राऊन कलर होईपर्यंत थोडेसे मीडियम तळून घ्यायचे. आणि हे इथे तळून घेतलेले आहेत मी आता. आणि ह्याच पद्धतीने मी सगळे हे जे दुसरे बाकीचे अजून हा पहिला स्लॉट काढलेला आहे तर बाकीचे पण मी असेच इकडे घालून घेते आणि इथे नंतर तुम्हाला दाखवते. आणि आज बाबा पण आलेले आहेत तर बाबांकडून मी आज रिव्ह्यू घेणार आहे आज दहीवड्याचं. तर म्हटलं त्यांच्यासाठी आज स्पेशल अशी डिश बनवूया. मी पण फर्स्ट टाइम ट्राय करते, म्हणजे मी खूप वेळा खाल्लेले आहेत पण असे म्हणजे कसं आपण बाहेर जाऊन खातो तर त्यापेक्षा घरी बनवलेल्याची चव थोडी वेगळी येते. तर विचार केला की आज म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करता येईल. तर त्यासाठी मग मस्त इथे आपले दहीवडे मस्त असे झालेले आहेत आणि सोपी अगदी एकदम सोपी पद्धत आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता जे आपण हे बनवलेले होते दहीवडे तर ते इथे वडे आता मस्त तळून झालेले आहेत, थोडेसे गरम आहेत तर ते तुम्हाला खोलून दाखवते. आतमधून मस्त असं भाजलेले पण आहेत चांगले असे आणि मस्त म्हणजे थोडंसं मंद आचेवरती चांगले भाजलात ना तर कसे आतमध्ये पण चांगलं बॅटर भाजून येतं. तर त्यामुळे आता मी इथे पाणी घेतलेलं आहे एका टोपामध्ये आणि थोडंसं हिंग घेतलेलं आहे. तर आपण कसं डायजेस्ट चांगलं होण्यासाठी हिंगाचं थोडं पाणी टाक, म्हणजे पाण्यामध्ये ते आपण हिंग टाकून घेणार आहे. म्हणजे जे आपण हे आपले हे बनवले दहीवडे तर ते डायजेस्ट चांगले होतील, तर त्यासाठी मी इथे हिंग टाकून घेतला पाण्यामध्ये आणि चांगलं असं मिक्स करून घेते. आणि त्यानंतर जे आपण वडे बनवलेले आहेत तर तेही पाण्यामध्ये आपण घालून घेणार आहे. गरम गरम असताना टाकलात म्हणजे गरम असताना लगेच नाही टाकायचे, एक 2-3 मिनिटानंतर पाण्यामध्ये घालून घ्या. आणि मस्त असे चांगले एकदम मुरले ना 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचे, 5 ते 7 मिनिटासाठी ठेवून द्या, 10 मिनिटं नाही ठेवलात तरी चालेल. आता हे सगळे वडे घेतलेले आहेत तर ते मी हिंगाच्या पाण्यामध्ये घालून घेते. हिंगाचं पाणी केलेलं आहे ह्याच्यासाठी की थोडंसं चांगलं असं डायजेस्ट होऊन जाईल आणि तो म्हणजे तुम्हाला पचले जातील, कारण की आपण उडदाची डाळ वापरलेली आहे. काय काय जण ह्याच्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ पण ॲड करतात, पण आपण ओरिजिनल बनवलेले आहेत उडदाच्या डाळीचे. तर हे इथे मी सगळे वडे घालून घेतले, ह्याच्यावरती झाकण ठेवून देते. 5 ते 7 मिनिटांनंतर आपण हे आता सर्व करणार आहे सगळ्यांनाच, म्हणजे जे बाकीचे पण आता माझे तळून झालेले आहेत ते इथे मस्त चांगले भिजलेले आहेत पाण्यामध्ये. तर इथे मी इथे आता सर्व करते. इथे मस्त अशी प्लेट घेतलेली तर ह्याच्यातलं पाणी जे आहे जास्त नाही दाबायचं आहे, थोडंसं असं हे करून घ्यायचं आणि पाणी चांगलं गेलं ना, बघू शकता तिथे मस्त असे एकदम स्पॉन्जी अगदी कापसासारखे मऊ असे लुसलुशीत आपले दहीवडे रेडी झालेले आहेत. कमी साहित्यामध्ये, म्हणजे कमी साहित्य म्हणण्यापेक्षा जे काही घरात अवेलेबल असेल त्याच साहित्यापासून तुम्ही बनवू शकतात. आणि चटणीचे प्रकार पण मी तुम्हाला ह्यामध्ये दाखवलेले आहेत. तर तुम्ही ही ट्रिक वापरून नक्की बनवा आणि मुलांना पण आवडेल, तुम्हाला पण आवडेल आणि तुमच्या फॅमिलीला पण आवडेल. नक्की ट्राय करून त्यांना पण खायला द्या. तर इथे मस्त सगळे घेतलेले आहेत. तर त्याआधी मी काय करणार आहे, मी विचार केला की मला ते म्हणजे गोड आणि आंबट चटणी मला बाहेरूनच आणायची होती विकत, पण मला काही भेटली नाही. पण मी इथे काय केलं, मग मी हे घेतली चिंच आणली आणि मस्त इथे 10 मिनटं भिजत ठेवलेली. तर त्यासाठी मी इथे मस्त अशी त्याला म्हणजे असं हे कुस्करून घ्यायची. जर तुम्ही मिक्सरच्या भांड्यातून एकदा हे केलं तरी चालेल. आणि इथे आपली मस्त अशी चटणी म्हणजे ह्याची चिंचेची चटणी तयार झालेली आहे. तर आणि त्यानंतर आता मस्त कसं घरच्या घरी मस्त असं कमी साहित्यामध्ये म्हणजे कमी वेळामध्ये बनवले जाणारे दहीवडे आता इथे रेडी आहेत. तर आता आम्ही इथे सर्व करते. मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. मी आता सगळ्यांना एक मस्त असा नाश्ता देणार आहे. मी इथे एक प्लेट घेतली, त्यामध्ये मी इथे सगळे दहीवडे ठेवून दिलेले आहेत. मस्त असे दहीवडे ठेवून दिले. तर आता ह्याच्यावरती मी घालणार आहे दही घालून घेणार आहे. पहिल्यांदा भरपूर असं दही घालून घ्यायचं. दहीवडे आहेत म्हटल्यानंतर दह्याची कंजूसी अजिबात करू नका, म्हणजे भरपूर असं दही घाला. आणि इथे बघा मस्त असं दही घातलेलं आहे. दही घालून घ्यायचं आणि जे जे साहित्य मी वापरलेलं आहे ते मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर काय म्हणजे इकडे आता मी पहिल्यांदा काय केलं, वडे ठेवले, त्यानंतर मी दही टाकलं, भरपूर असं दही घातलं, त्यानंतर चिंचेची चटणी घातली आणि इथे पुदिना आणि कोथिंबीर वगैरे घातलेली ती चटणी होती, तर ती पण घालून घेतलेली आहे. अगदी तुम्ही बाहेर जाऊन खातात त्याच पद्धतीने. त्यानंतर इथे जिरा पावडर पण थोडीशी अशी घालून घेतली, थोडी धना पावडर घालायची, थोडी जिरा पावडर घालायची, थोडी धना पावडर घालायची, थोडीशी आता इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर, कमी तिखट असते ही काश्मीरी लाल मिर्च पावडर, ती पण थोडीशी मस्त अशी. आणि म्हणजे अगदी तुम्हाला बाहेर जाऊन खातात तुम्ही स्टॉलवरती तशाच पद्धतीने वरतून दिसतायत. आणि इथे मस्त असा चाट मसाला घालून घ्यायचा भरपूर असं. तुम्हाला जर शेव आवडत असेल तर माझ्याकडे काही सेव नव्हता आणि म्हणजे वर दहीवड्यामध्ये सेव कसं थोडासा वेगळा लागतो, तर त्यामुळे मी इथे काय घातलेला नाहीये. तर इथे कसे झालेत हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि बाबा आलेत तर बाबांचा मी इथे आता रिव्ह्यू घेणार आहे, तर त्यांना दहीवडे कसे वाटले, आवडले की नाही, तर हे मी म्हणजे त्यांना विचारणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि आता हे दहीवडे मी बाबांना देते. हे आमचे फादर. बाबा हाय करा.
हाय.
आणि आता हे दहीवडे खावा आणि कसे झाले ते सांगा.
आता दहीवडा बघितल्यानंतर वाटायला लागला एकदम चांगला आहे. आता असं बघल्यानंतर थोडंसं पाणी सुटणार आहे. आता खाल्ल्यानंतर तर काय वेगळाच, पोट तर भरणारच.
मी पहिल्यांदा ट्राय केलेत, खा तुम्ही बघू.
पहिले भरणारच, पोट तर भरणारच.
कसे झालेत?
हा हा,
एक नंबर.
एक नंबर. काय आता एवढं 100 पैकी 100 गुण.
100 पैकी किती?
काय आलं, एवढा जर खायला गेला की ना आमच्या इथं गणित दहीवडा एवढा, तर कमीत कमी तर 150 रुपयाचं बिल करणार. आणि ते इथं कसं दही आणि दहीवडा आणून देणार किती, दोन असतात, दोन असले काय 70-60 रुपये बिल आहे इथं एक हॉटेलमध्ये.
त्याच्यापेक्षा घरात बरे ना.
आणि घरात बरं एक नंबर, सगळ्याच लोकांनी खाल्ल्यानी ना. माझा नातू खाल्ला, जावई खाल्ला, त्यानंतर माझा आमचा भाई.
मंथन इकडे खातोय,
होय.
एक नंबर झाले ते.
चिरागने पण खाल्लेत. कसे झालेले भायू? बाबू कसे झाले?
सुपर, एक नंबर.
आणि अजून ऐका विचारतोय
किती खाणार?
मम्मीला किती पैकी किती मार्क्स?
100 पैकी 1 बिलियन.
<laughs> चला खा खा.
हां, ओके.